मराठी नाट्यगीतांचा तासानतास चालणारा जो समारंभ होता तो थोडा आजही मराठी मनांवर या नाट्यसंगीताचा आणि नाट्यपदांचं गारूड आहेच, ते अमान्य आपल्याला करताच येणार नाही. पण भावगीताने एक वेगळं विश्व आपलं निर्माण केलं होतं आणि त्यामध्ये श्रीनिवास खळे, अरुण दाते आणि मंगेश पाडगावकर हे त्रिकूट अगदी छान जमून आलं होतं. रसिक श्रोत्यांनो, वैभव एकदा दोनदा खूप झाले सखे, एकदा दोनदा खूप झाले सखे, पण तुझे लाजणे बारमाही नको, एक होकार दे फार काही नको, फार काही नको, फक्त नाही नको. जेव्हा रेडिओपासून आपल्यापर्यंत येऊन पोहोचलं, म्हणजे मराठी मनापर्यंत येऊन पोहोचलं, तेव्हा जणू काही शुक्रतारा आणि अरुण दाते हे एक समीकरणच झालं होतं. ते आपल्या शुक्रतारा या कार्यक्रमामध्ये फार मोठ्या आठवणी सांगायच्या की 1970मध्ये नानासाहेब गोरे जेव्हा इंग्लंडला गेले होते तेव्हा सुद्धा या गाण्याचं गारूड अगदी ब्रिटनपर्यंत जाऊन पोहोचलं होतं. तिथल्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी म्हटलं की एक गायक आणि दोन वादक या संगीतातून मराठी मन कशी काय रसिकांना एवढी भुरळ घालू इच्छितात, तर तेवढी जादू आपल्या या मराठी संगीतामध्ये होती. आणि तोच शुक्रतारा अगदी सूर्योदय झालेला आहे, सूर्याची लाली आभाळापर्यंत येऊन पोहोचली आहे आणि तीच लाली आपल्या रसिक मनापर्यंत पोहोचवण्यासाठी गोपाळदादांच्या सुरातून शुक्रतारा या गीताचा आस्वाद आपण घेऊया. एकदा बहारदार टाळ्यांच्या गजरामध्ये या गीताचं स्वागत होऊ द्या.
हॅलो. शुक्रतारा मंदवारा चांदणे पाण्यातुनी, शुक्रतारा मंदवारा चांदणे पाण्यातुनी, चंद्र आहे स्वप्न वाहे धुंदया गाण्यातुनी, आज तू डोळ्यात माझ्या, आज तू डोळ्यात माझ्या, मिसळूनी डोळे पहा, तू अशी जवळी राहा, तू अशी जवळी.
रहा. शुक्रतारा मंदवारा चांदणे पाण्यातून. मी कसा शब्दात सांगू भावना माझ्या तुला, मी कसा शब्दात सांगू भावना माझ्या तुला, तू तुझ्या समजून घे रे लाजणाऱ्या या फुला, तू तुझ्या समजून घे रे लाजणाऱ्या या फुला. अंतरीचा गंध माझा, अंतरीचा गंध माझा, आज तू पवनावा, तू अशी जवळी रहा, तू अशी जवळी रहा. लाजऱ्या माझ्या फुलारे गंध बिलगे जीवा, लाजऱ्या माझ्या फुलारे गंध बिलगे जीवा, अंतरीच्या स्पंदनाने, थरारे ही हवा, भारलेल्या या स्वरांनी, भारलेला जन्म हा, तू अशी जवळी रहा, तू अशी जवळी रहा. शोधिले स्वप्नात मी एकटा जागेपणी, शोधिले स्वप्नात मी एकटा जागेपणी, दाटुनी आलीस तू रे आज माझ्या लोचनी. वाकला फांदी परी आता फुलांनी जीव हा, तो अशी जवळी रहा. शुक्रतारा मंदवारा चांदणे पाण्यातुनी, आज तू डोळ्यात माझ्या, आज तू डोळ्यात माझ्या, मिसळुनी डोळे पहा, तू अशी जवळी रहा, तू अशी जवळी रहा, तू.